आज तुमची इच्छा जरी असली की आपण काही खावं, पण रात्रभर प्रवास असल्यामुळे तुम्ही खात नाही आणि स्वतःच्या प्रकृतीला सांभाळता, ही खूप मोठी गोष्ट आहे. बोलण्यासारखं खूप आहे. वाढदिवस का साजरा करावा, सकाळी ग्रामदैवताचं दर्शन का घ्यावं, वाढदिवसाच्या दिवशी रुग्णांना फळं का वाटावेत, वाढदिवसाच्या दिवशी अपंग लोकांची सेवा का करावी आणि संध्याकाळी तुम्हा सगळ्यांना एकत्रित घेऊन खूप मोठा कार्यक्रम का करावा, याच्यावरती खूप विस्तृत असं चिंतन करण्यासारखं आहे. मला सुद्धा आता त्यांच्या समोरच सी एम साहेबांच्या पी एचा फोन होता की उद्या तुम्हाला ताबडतोब पंढरपूरला हजर राहायचं आहे. मी आता रात्रीच इथून आता ताबडतोब जाणार आहे. खरं तर मी आज येणार नव्हतो, शंभर टक्के येणार नव्हतो, पण जेव्हा बाप्पा म्हणाले महाराज मी मुंबईहून निघालोय, मी अधिवेशन सोडून निघालोय आणि आपण यायला पाहिजे, ते आपला आपण यायला पाहिजे, याच्यामध्ये एक खूप आपलेपणाची आपलेपणाचा जो ओलावा असतो तो ओलावा मला जाणवला. म्हणून आज मी जसं तुम्ही रजा घेऊन आलात, दादांची परवानगी घेऊन आलात, तसं मी सुद्धा आज कलेक्टर, कमिशनर आणि मंदिर समितीच्या विश्वस्ताला सांगितलं की सूर्योदयाच्या तुमच्या जवळ आहे मी, म्हणून आज एका चांगल्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. खरं तर सुरेश दाजी आले, तुमचं नाव घ्यायचं मला गडबडीत राहून गेलं, कारण इथं ते सगळं नसल्यामुळे. आज दाजी सुद्धा एक धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं खूप त्यांचं चांगलं आणि मोठं काम आहे. आज ते बाप्पाच्या कार्यक्रमाला आले म्हणजे पुढचे काही दूरदृष्टी ठेवूनच आले असतील, बरोबर आहे ना? असं निश्चित आम्हाला वाटतंय. आम्ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आपल्याला उदंड निरोगी दीर्घ आयुष्य मिळो. वेदातला एक मंत्र म्हणतो आणि आज बोलणार होतो त्या विषयावर, पण काही बोलणार नाही. जीवेत शरद शतम शतमिन्नु शरदो अंतिदेवा जत्रान चक्रा जलसंतरू नाम पुत्रासो जत्र पितरो भवंती मानो मध्यारिगतार्गंतो आदितिर्द्यौरदितिरंतरिक्षमदितिर्माता सपिता सपुत्र विश्वे देवा अदितिः पंचजना अदितिर्जात मदितिर्जनित्वम विद्यावंतम यशस्वंतम, की आपल्या हातून अनेक विद्यार्थी तयार हो, अनेक गुरुजी लोक तयार हो. विद्यावंतम यशस्वंतम लक्ष्मीवंतम जनम कुरु रूपंदेही जयंदेही यशोदेही द्विषोदेही. आज संयोजकाला आपण इथं मला बोलवलं, बोलून सत्कार केला. पहिल्या सुरू मला यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तरीही बाप्पांचा सत्कार थांबवला त्याबद्दल मी संयोजकाला मनापासून धन्यवाद देतो. आणि खरं तर बाप्पांच्या आणि वहिनीकडून अजून एक आदर्श घेण्यासारखा आहे, तो तुम्हाला.